हा
जिवंत गोळी म्हणजे?
हा
जिवंत गोळी म्हणजे?
जिवंत गोळीनं माणूस गोळी फायर केल्यानंतर माणूस मरणार आहे. हां, त्या गोळी आता ॲक्च्युली हे म्हणजे चालू गोळी गोळी माणूस आता गोळी या गोळीनं फायर केल्यानंतर माणूस मरतो, म्हणजे जखमी होतो. अशी गोळी आहे.
मॅगझिनमध्ये किती गोळ्या?
या जे SLR pistol आहे 10 असतात, त्याच्यामध्ये 32 असतात ह्या बारक्या गोळ्या. त्या दोन्हीमध्ये या बारक्या गोळ्या सेम असतात, 9 mmच्या गोळ्या असते ना, ते गोळी वापरली जाते. आणि जे हे गोळे जे येतात SLR 7.62 mm SLRचे गोळे, त्याचं टार्गेट रेंज तिथं जर गोळी आपण फायर केला, कारण त्यांना मानवी अधिकार आता आयोगाने निर्णय दिलेला आहे की कुठल्याही आरोपीला मारायचं नाही.
पाठीमागे मिरज ग्रामीण पोलीस स्टेशन.
जर जास्त लुटमार करायला लागल्यानंतर त्याला आम्ही जखमी करून खाली पाडू शकतो. आलं का लक्षात? तर तो कोणाच्या सांगण्यावरून ती कृत्य करायला लागला आहे, त्याला कोण म्हणजे भडकवलंय, त्यांना कोण उचकवलंय, ती माहिती आपला पोलिसांना मिळवण्यासाठी आम्ही त्यांना पूर्ण मारत नाही. कारण एक वेळा जर पोलिसांना पूर्ण मारलं, हां,
एवढे पोलीस आहेत पण अजून पण गुन्हा का होतात? एवढे पोलीस असून पण गुन्हा.
हं?
पोलीस का होईल पुन्हा पुढं कसं, जेव्हा आम्ही पोलिसात एवढे पोलीस असताना महाराष्ट्रात 10 माणसापाठीमागे एक पोलीस आहे, नाही 100 माणसापाठीमागे गुन्हेगार करतात.
नाही नाही, काय म्हणते? हां, गुन्हे काय करतात काय? हां,
कारण त्याला आपलं आपलं शिक्षण म्हणा, आपलं हे म्हणा,
पोलीस गाडीतून त्या चोरांना पकडण्यासाठी जातात.
होय
मग पोलीस गाडीला सायरन असतं, मग ते सायरन वाजल्यामुळे म्हणजे चोरांना कळतं ना, मग ते सायरन का लावतात?
नाही त्यामुळे
चोर नाही गावला तर चालेल सर, पण सायरनमुळे चोरी व्हायची जरी वाचली तरी वाचते ना.
हां वाचते एवढं मत आमचं मत असतं.
हां,
कारण दंगा होणार आहे तर माहिती आहे आपल्याला, बाहेर म्हणजे बेकार लोक आहेत, वाईट लोक आहेत, तिथं काय तर घडवणार. त्यासाठी आम्ही सायरन लावून आल्यानंतर ते जे कृत्य करणार असतात ती कृत्य करत नाही, ती पळून जाते. जे नुकसान व्हायचं ते नुकसान वाचते आपलं.
मध्ये किती स्टाफ आहे?
ती पोलीस किती 85 70 70 आहे.
40 गावं आहेत, 40 गावं आहेत. तिथं कुमटा फाटेपर्यंत हद्द आहे, इकडे बोशेपर्यंत आहे, तिकडं खटावपर्यंत आहे, इकडं म्हैसूरच्या पुढं आहे आणि शिंदेवाडी.
तुम्ही विचार करा,
सर, अजून आमच्या शाळेत चोरी झाले सर, का अजून का नाही आमच्या?
कुठल्या शाळेत? कुठल्या आहे?
तेवाडी.
सिद्धेवाडी काय? चोर काय झाले, चोर सापडत्यात, लय वेळ लागत नाही त्याला. आता जवळजवळ 19 गाड्या टू व्हीलर आहेत ना, आणि 19 गाड्या एक चोरला सापडल्यात आपल्याला.
19 गाड्या पकडल्या
परवा विद्यापूर एक सापडलंय, बरंच सोनं सापडलंय. नाही नाही.
साऊंड आणि
सर, पोलिसांच्या युनिफॉर्मचा कलर खाकीच का असतोय?
खाकी हा सर्वधर्म समभाव असतो. भाव म्हणजे खाकीमध्ये कुठल्या जातीचा माणूस असं कोण मला निळा घातला की हा माझा धर्माचा आहे, हिरवा घातला की हा माझ्या धर्माचा आहे, पांढरा घातला की माझ्या धर्माचा आहे, परत हे भगवा घातला माझ्या धर्माचा आहे, असं तो होऊ नये. सगळ्यांना सरसकटपणे सर्व धर्म समभावासाठी खाकी दिली जाते.
सर, परवा ड्रोन फिरत होते ते खरोखरच चोर फिरत होते?
नाही नाही नाही, चोर नव्हता. ते हायवे जे चाललेलं आहे, म्हणजे आता कुठलं ग्रीन हायवे, परत कुठलं ते शक्तीपीठ
कडून त्या हायवे अथॉरिटीकडून ते सर्वे चालू
शक्तीपीठ जसं चालू आहे ना, त्याचं ते हे करायसाठी, सर्वे करायसाठी चालू आहे.
इन्स्पेक्टरांना वेगळी गन आणि हवालदारांना वेगळी गन का असते?
का असते आता तुला काय सांगू? सगळ्यांना वापर हे गन सगळ्यांना, सगळे अधिकारी वापरू शकतात.
पण ते इन्स्पेक्टरांच्या इथं असतं ना ते छोटे.
हा, छोटे का असेल ते वरिष्ठ असेल.
पोलीस म्हणजे ह्याला पोलीस भरतीला मुलींचं आणि मुलांचं वजन किती असावं लागतं, वजन आणि उंची?
वजनाचं काय प्रश्न नाही. 152 सेंटीमीटर झालेला मुलगी पोलीस भरती होऊ शकते. वजनाचं पहिला होतं, आता वजनाचं नाही. 152 सेंटीमीटर. हां, पोलीस नाईक, पोलीस नाईक आणि तीन पिता असेल तर हवालदार. तीन पीठ तर पिताच दाखवतो तुम्हाला. बेजा इकडे या. हा येलो कलरची आणि निळे पट्टी आहे. त्यांना काय म्हणायचं? तीन पिता हवालदार. हवालदार तीन पिता, तीन पिता ज्याच्या खांद्यावर आहेत ना त्यांना हवालदार म्हणायचे. आणि ह्यामध्ये दोन पिता असतात ते ज्युनियर असतात. हां, त्याला नाही पोलीस नाईक म्हणायचं. आता हे पोलीस आमच्या पोलीस खात्यामध्ये सगळ्यात ज्युनियर म्हणजे पोलीस शिपाई, त्यानंतर सिनियर म्हणल्यानंतर पोलीस नाईक, त्यांच्यापैकी.